मित्रांनो, तुमच्या घरात सतत भांडणं होत असतील किंवा घरामध्ये sukh shanti samadhan अजिबात मिळत नसेल तर अशा वेळी काही ना काहीतरी वास्तुदोष असू शकतो. पण जर तुम्हाला तो वास्तुदोष दूर करायचा असेल आणि घरामध्ये sukh shanti ठेवायची असेल तर तुमच्या स्वभावात तर बदल करावाच लागेल, पण त्याचबरोबर तुमच्या घरातही वास्तुशास्त्राच्या नियमांप्रमाणे काही बदल करावे लागतील. त्यासाठी नक्की काय उपाय करायचे तेच या व्हिडिओत आपण जाणून घेणार आहोत. तेव्हा चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. आपल्या घरात आणि ऑफिसमध्ये किंवा आपल्या आजूबाजूला sukh समृद्धी हवी असेल तर वास्तूच्या अनेक नियमांचं पालन आपण करू शकतो. या सगळ्या उपायांमुळे नकारात्मक ऊर्जा नाहीशी होते, वातावरण सकारात्मक बनतं आणि त्यामुळे घरात sukh shanti येते. त्यातल्याच अगदी साध्या सोप्या अशा 10 वास्तू टिप्स आपण आजच्या या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यापैकी पहिली वास्तू टिप म्हणजे तुमच्या बेडजवळ मोठ्या भांड्यामध्ये पाणी भरून ठेवणं. पण हे का करायचं? तुम्हाला तुमच्या घरामध्ये कुठल्याही व्यक्तीमध्ये नैराश्याची लक्षणं दिसत असतील तर नैराश्याच्या समस्येतून बाहेर पडण्यासाठी वास्तुशास्त्रानुसार हा उपाय केला जातो. त्यासाठी तुम्हाला एका मोठ्या भांड्यामध्ये पाणी भरून घ्यावं लागेल आणि त्यात रात्रभर फुलं टाकून ठेवा. सकाळी हे पाणी तुम्ही एखाद्या झाडामध्ये घालू शकता. त्यामुळे तुमचं मन संतुलित होण्यासाठी मदत मिळेल. साधारणपणे 40 दिवस हा उपाय करायचा आहे. 40 दिवस पूर्ण केल्यानंतर तुम्हाला तुमच्या मनस्थितीत बदल घडून आलेला दिसेल. आता मंडळी, तुम्ही अगदी मोठमोठ्या हॉटेल्सच्या बाहेर सुद्धा मोठमोठ्या गंगाळ्यांमध्ये किंवा दगडी आकाराच्या भांड्यांमध्ये पाणी भरलेलं आणि फुलं टाकलेली पाहिली असतील. त्याचं कारणच ते आहे की तिथं येणाऱ्यांचं मन प्रसन्न व्हावं. मन प्रसन्न होण्यासाठी हा उपाय केला जातो. हीच गोष्ट तुम्ही तुमच्याही घराच्या मुख्य प्रवेशद्वाराजवळही करू शकता. म्हणजे घराच्या बाहेर मुख्य प्रवेशद्वारात तुम्ही एखादं गंगाळं किंवा छोटंसं गंगाळं किंवा एखादा दगडी भांडं त्याच्यामध्ये सुद्धा पाणी भरून ताजी फुलं टाकू शकता, फुलांच्या पाकळ्या टाकू शकता. त्यामुळे येणाऱ्याचं मन प्रसन्न होतं. त्या चित्राकडे पाहूनच आपल्या मनामध्ये एक आल्हाददायकपणा, एक रिलॅक्सपणा जाणवायला लागतो. थोडक्यात काय, अगदी काही क्षणासाठी का होईना पण मन तणावमुक्त होतं. आता दुसरा उपाय, जर तुम्ही खूप भावनिक असाल आणि तुमचं मन सतत अशांत राहत असेल तर त्यासाठी आहे. त्यासाठी काय करायचं, तुमच्या एका हाताच्या मुठीमध्ये तांदूळ ठेवा आणि मग 11 वेळा किंवा 21 वेळा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा. जप पूर्ण झाल्यानंतर हातातले तांदूळ पक्ष्यांना द्या. हा नियम तुम्हाला साधारण 16 दिवस करायचा आहे. त्यामुळे वास्तूमध्ये शांतता प्रस्थापित होते, तसंच मनही शांत होतं.
आणखीन एक उपाय मन प्रसन्न करण्यासाठी केला जातो, तो म्हणजे गाईच्या तुपाने तिलक करणे. तुमच्या घराच्या पूर्वेला एखादं मोठं झाड असेल, त्याची सावली तुमच्या घरावर येत असेल तर तुमच्या घराला पूर्व दिशेशी संबंधित वास्तुदोष असल्याचं सांगितलं जातं. या दोषामुळे घरात सतत भांडणं होत राहतात. ही भांडणं दूर करण्यासाठी घराच्या मुख्य दरवाजावर नेहमी शेंदूर आणि गाईच्या तुपाने तिलक करावा. तसंच त्यावर ओम लिहा आणि त्यामध्ये तुम्ही काही फुलांची झाडंसुद्धा तुमच्या मुख्य प्रवेशद्वारामध्ये लावू शकता, ज्यामुळे घरात प्रसन्नता येते. आता या सगळ्या झाल्या बाहेरच्या गोष्टी, पण तुम्हाला एक सांगू, मन प्रसन्न करण्याचा सगळ्यात उत्तम उपाय म्हणजे ध्यानधारणा. मन करा रे प्रसन्न सर्व सिद्धीचे कारण. आपलं मनच प्रसन्न असेल तर अवतीभोवतीची बाहेरची परिस्थिती कशीही असू द्या, आपल्या मनातलं समाधान कमी होत नाही, आपली अशांतता ढळत नाही. आणि मन प्रसन्न करण्यासाठी, चित्त थाऱ्यावर आणण्यासाठी ध्यानधारणा करणं हा उत्तम उपाय आहे. पण बऱ्याच जणांना ध्यानधारणा कशी करावी हे कळत नाही. अगदी साधा सोपा उपाय आहे. तुम्ही संध्याकाळी देवाजवळ दिवा लावता, त्यावेळी तिथे 10 मिनिटं बसा आणि त्या दिव्याकडे एकटक पहा. अगदी सगळं लक्ष एकत्रित करून तुम्हाला त्या दिव्याकडे पाहायचं आहे. असं साधारण तुम्हाला 21 दिवस करायचं आहे. दिवसाला रोज 10 ते 15 मिनिटं इतका वेळ पुरेसा आहे. लवकरच तुमच्यामध्ये मानसिक परिवर्तन झाल्याचं दिसून येईल. अशांत मन शांत व्हायला मदत मिळेल. पण हे करत असताना एकाग्रता मात्र महत्त्वाची आहे. त्यावेळी मनात इतर कुठलेही विचार आले नाही पाहिजे. आता मगाशी मी म्हटलं तसं की मुख्य दरवाजाजवळही तुम्ही एखादं गंगाळं भरून ठेवू शकता, कारण उत्तर पश्चिम दिशेचा स्वामी हा चंद्र आहे. या दिशेचा वायू हा देव आहे. वास्तुशास्त्रानुसार चंद्र चांगला असेल तर घरात शांतता निर्माण होते आणि म्हणूनच घरामध्ये शांतता आणि समाधान मिळण्यासाठीच एक मोठी बादली किंवा एक मोठं भांडं किंवा घंगाळं, अगदी आकर्षक आकाराची भांडीसुद्धा यासाठी बाजारात विकतही मिळतात. तुम्ही त्यापैकीही एखादं भांडं आणू शकता किंवा घरातलंही एखादं भांडं पाण्याने भरून तुमच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या जवळ ठेवू शकता. अगदी मध्ये नाही ठेवायचं, कुणाच्या मध्ये येईल, चालताना पाय अडकेल अशा ठिकाणी नाही, पण साईडला ठेवू शकता आणि त्यामध्ये सुगंधित फुलं टाकू शकता. रोज ही फुलं मात्र बदलायची आहेत, सुकलेली फुलं त्यामध्ये टाकायची नाही. त्यामुळे घरात शांतता नांदते. त्याचबरोबर वास्तुशास्त्रानुसार आणखीन एक उपाय असतो, तो म्हणजे लाकडी वस्तू तुमच्या घरामध्ये किंवा ऑफिसमध्ये ठेवणं. उदाहरणार्थ लाकडी शोपीस असतील किंवा काही लाकडी मूर्ती, लाकडी फ्रेम असतील, त्या तुमच्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण करतात. म्हणून लाकडी फर्निचरसुद्धा हल्ली घरामध्ये केलं जातं. त्यामुळे घराची शोभाही वाढते, घरात प्रसन्नता वाटते. घर तणावमुक्त करण्याचा आणखीन एक उपाय म्हणजे सुवासिक उदबत्ती, खास करून चंदनाची उदबत्ती घरामध्ये लावणं. चंदन मनाला शीतलता देतं आणि मन प्रसन्न करतं, घरातलं वातावरणही सुगंधित करतं. म्हणून शक्यतो केमिकल फ्री अशी उदबत्ती वापरावी, चंदनाची असावी आणि ती घरामध्ये नियमित सकाळी किंवा संध्याकाळी लावावी. त्यामुळे मन तणावमुक्त होतं आणि घरातलं वातावरणही प्रसन्न होतं.
आणखीन एक महत्त्वाची वास्तू टिप अशी की तुमच्या बेडसमोर आरसा असायला नको. बेडसमोर कधीही आरसा असू नये, त्यामुळे समाजात बदनामी होण्याची सदैव चिंता असते. वास्तुशास्त्रानुसार सकाळी उठल्यावर सगळ्यात आधी आरसा बघू नये. जर तुम्ही असं केलं तर दिवसभर तुमच्याबरोबर चुकीच्या गोष्टी घडतात. त्यामुळे खरं तर सकाळी उठल्या उठल्या आपल्या हातांचं अर्थात करदर्शन घ्यावं, ईश्वराचं स्मरण करावं आणि मग दिवसाची सुरुवात करावी. त्यामुळे दिवस चांगला जातो, मन प्रसन्न राहतं. घरात गुडलक येण्यासाठी तुम्ही तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर हत्तीची जोडीसुद्धा ठेवू शकता. घराबाहेर पडताना ती बघून निघा, त्यामुळे तुमचं गुडलक नेहमी तुमच्यासोबत राहील आणि घर सुरक्षित राहील. तसंच कोणत्याही प्रकारची नकारात्मक ऊर्जा घरात प्रवेश करणार नाही. मित्रांनो, या होत्या अगदी साध्या सोप्या वास्तू टिप्स. सगळ्या तुम्हाला वापरायला नाही जमल्या तरी यातली एखादी तरी तुम्ही नक्कीच वापरून बघा. याशिवाय सगळ्यात महत्त्वाचं आहे आपलं घर स्वच्छ ठेवणं. आपलं घर छोटं असू द्या, एक रूमचं असू द्या किंवा मोठं असू द्या, घरामध्ये स्वच्छता, नीटनेटकेपणा तर आपण ठेवू शकतो. हे सगळ्यात मोठं कारण असतं घरामध्ये प्रसन्नता टिकून ठेवण्याचं. जे घर स्वच्छ असतं त्याच घरात माता लक्ष्मीचा प्रवेश होतो, हे वेगळं सांगायला नकोच. आपल्याकडे म्हणच आहे, हात फिरे जिथे जिथे लक्ष्मी वसे तिथे तिथे. अर्थात जिथे जिथे घरातल्या गृहिणीचा हात फिरतो, घरातली मंडळी स्वच्छता करतात, तिथे तिथे लक्ष्मीचा वास होतो.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.